नमस्कार मित्रमैत्रिणींनो, छाया सागावकर त्यांच्या चित्रपटसृष्टीतील कलाकार मित्रांविषयी गोड आठवणी सांगत आहेत. मराठी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध खलनायक rajshekhar या अभिनेत्रीला म्हणायचे नाकातला केस. स्वतः किस्सा सांगतायत छाया सागावकर. 90च्या दशकापासून प्रेक्षकांचं manoranjan करत असलेल्या, सध्या विविध मालिकांमध्ये झळकणाऱ्या अभिनेत्री छाया सागावकर सोशल मीडियावर खूप सक्रिय असतात. नेहमी फोटो व्हिडिओ शेअर करत असतात. पण गेल्या काही दिवसांपासून 90च्या दशकातील प्रसिद्ध अभिनेत्याविषयी लिहिताना त्या दिसत आहेत. त्यांच्याबरोबर घडलेले किस्से सांगत आहेत. मराठीचा प्राण, खतरनाक खलनायक, माझे मानसबंधू ज्येष्ठ अभिनेते rajshekhar व त्यांची पत्नी अभिनेत्री वैशालीताई भूतकर यांच्याविषयी आज लिहित आहे. भैयांना मी अभिनेता म्हणून ओळखतच होते, पण भैयांची आणि माझी ओळख ही त्यांची पत्नी व अभिनेते स्वप्नील राजशेखरच्या आई वैशालीताई यांच्यामुळे जास्त झाली. कारण वैशालीताईंसोबत बऱ्याच नाटकात काम केलेलं आहे. पूर्वी गोवा किंवा संपूर्ण कोकणात आणि इतर खेडेगावांमध्ये नाट्यमंडळं असायची. पुरुष कलाकार मंडळातलेच असायचे. फक्त स्त्री अभिनेत्री बाहेरून घेऊन नाटकाचा प्रयोग सादर केला जायचा. मग काही वेळेला मी आणि वैशालीताई असायचो. कधी कधी गंगावेस या बँडस्टँडवरून कोकणात जाणाऱ्या गाडीने जावं लागायचं, तर भैयाचं घर तिथून जवळ असायचं, म्हणून मला पहिलं ताईंकडे जावं लागायचं. आणि मग म्हणता म्हणता भैयांबरोबर माझं नातं जमलं. ते मला आपली लहान बहीण मानू लागले. चेष्टा मस्करीला उधाण यायचं. ते माझी खूप छेड काढायचे. ताईला म्हणायचे, आली बघ गं तुझ्या नाकातला केस, तुझी लाडकी छाया. असं बोलले की मी चिडायचे. काय हो भैया, कुणी असं ऐकलं तर लोक काय म्हणतील? मग ते म्हणायचे, लोकांना काय माहीत नाकातला केस म्हणजे काय ते. मी ताईंना म्हटलं, भैया मला नाकातला केस का म्हणतात? तेव्हा त्या म्हणाल्या, अगं तू माझी लाडकी आहेस ना, म्हणून ते असं म्हणतात. नाकातला केस तो जरा जरी ओढला तरी खूप दुखतो. तसं तुझ्या बाबतीत जर कुणी काही बोललं तर मला राग येतो, दुःख होतं, म्हणून ते तुला असं म्हणतात. तेव्हा मी समजले आणि म्हटलं, अच्छा, असा हा जिव्हाळा असलेलं माझं हक्काचं घर. आज भैया आमच्यात नाही आहेत, पण तो जिव्हाळा, ते प्रेम, तो आदर भूतकर कुटुंबात आहे. भैयाची तिन्ही मुलं स्वप्नील, राहुल आणि नितीन मला आत्या म्हणून, पण सगळेच छायाताई म्हणतात. आणि त्यांचा नातू rajshekhar माझा तितकाच आदर आणि प्रेम करतो. हे सुद्धा भाग्यच असावं लागतं आणि ते मला मिळतंय. भैयांबरोबर एका नाटकात काम केलं, त्यांच्या स्वतःच्या प्रोडक्शनमध्ये आणि बाहेरच्याही. मी त्यांच्यापुढे खूप लहान व कमी अनुभव असणारी एक छोटी कलाकार आहे. त्यांच्या अभिनयाबद्दल लिहिण्यास माझ्याकडे शब्दच नाही. पण भैयांची एक खासियत होती. नाटकाचा प्रयोग असो नाहीतर चित्रपटाचं शूटिंग असो, पण एकदा का चेहऱ्यावर रंग लावला की ना ते ड्रिंक घेत ना सिगारेट ओढत. मी त्यांच्याबरोबर देवता ह्या एकाच चित्रपटात काम केलं. काही दिवसांपूर्वी छाया यांनी kuldeep pawar यांच्याविषयी लिहिलं होतं.
गुलछडी चित्रपटात मला मानसिक त्रास देण्यात आला, प्रसिद्ध अभिनेत्रीने सांगितला धक्कादायक अनुभव. कुठल्याही कलाकाराला काम मिळण्यासाठी आणि आपले अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी संघर्ष करावाच लागतो. भल्या भल्यांना हा संघर्ष चुकलेला नाही. असाच काहीसा अनुभव tuzyat jiv rangala मालिकेतील गोदाक्का यांनाही आलेला आहे. tuzyat jiv rangala मालिकेतील गोदाक्का हे पात्र अभिनेत्री छाया सागावकर यांनी साकारलं होतं. मराठी चित्रपट, नाटक, मालिका असा त्यांचा प्रवास अविरतपणे सुरू आहे. या प्रवासात अनेक चांगले वाईट अनुभव त्यांना मिळत गेले. गेल्या काही दिवसांपासून छाया सागावकर त्यांच्या अनुभवाबद्दल भरभरून लिहिताना दिसत आहेत. गुलछडी चित्रपट करत असताना त्यांना मानसिक त्रास सहन करावा लागला होता. हा धक्कादायक अनुभव शेअर करताना त्या लिहितात की, आज आहे अभिनेते kuldeep pawar यांचा विषय. मी आणि कुलदीपजी गुलछडी चित्रपटात एकत्र काम करत होतो. या चित्रपटाच्या वेळी मला खूप मानसिक त्रास सहन करावा लागला. पहिल्याच दिवशी जहागीरदाराची सून म्हटल्यावर मेकअप दादा आणि हेअर ड्रेसरने मला पूर्ण तयार केलं आणि मग काय, हिरोईन आणि निर्माती सुषमा शिरोमणी माझा मेकअप पूर्ण काढायला सांगितला. मेकअप नको, फक्त कुंकू लावा, साडी पण चापून चुपून नको, केस चपटे विंचरा. मला कळेना, मी एका मोठ्या घराण्यातली जहागीरदाराची सून आणि अशी का दाखवली जाते? मग मी विचार केला, असेल कदाचित त्रास दिला जात असेल सुनेला, जाऊ देत. पण पुढेही खूप मानसिक त्रास होऊ लागला. मला सीन कोणता आहे हेच कळायचंच नाही, काही सांगितलं जायचं नाही. एकदम सीनला उभं करायचं, मी भांबावून जायचे. कुठे उभं राहायचं हे पण सांगितलं नसायचं. मग माझ्यावर ओरडा सुरू व्हायचा आणि मी सांगायला गेले की मला सीन माहीत नाही तर बोलूच द्यायचे नाही. असे 4-5 दिवस मी सहन केलं. पण एके दिवशी दुपारची वेळ होती आणि असाच प्रकार होऊ लागला. मास्टर सीन झाल्यानंतर कटिंग सुरू झालं आणि मी कुणालाही न बोलता मेकअप रूममध्ये आले. तिथे कुलदीपजी वाचत बसले होते. मी रागारागाने फणफणत होते, जाऊ दे, मला कामच नाही करायचं. म्हणून मी मेकअप तर नव्हताच, कुंकू काढलं, केस सोडत होते. तेवढ्यात कुलदीपजींनी मला अडवलं आणि म्हणाले, काय झालं? मी म्हटलं, किती मानहानी सहन करायची, काही प्रमाण आहे की नाही? पण त्यांनी मला एक गोष्ट सांगितली, हे बघ, सगळ्यांच्या वाटेला हे येत असतं. मी असंच नाही मोठा झालो, मलाही हे भोगावं लागलंय, तरीसुद्धा सहन केलं, म्हणून आज मी इथवर पोचलो. टाक्याचा घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही. तसंच आपण कलाकार ही मानहानी अपमान सहन केल्याशिवाय आपली हक्काची जागा मिळवू शकत नाही. पण एकदा का आपलं बस्तान बसलं की कुणी आपल्याला उठ म्हणण्याचं धाडस नाही करू शकत, तेव्हा सबुरीनं घे. मग मी थोडी शांत झाले आणि विचार केला, बरोबर आहे त्यांचं म्हणणं. रागाच्या भरात आपण आपलंच नुकसान करून घेणार. त्यावेळी त्यांचं मी ऐकलं म्हणून आज मी माझं बस्तान इतकं घट्ट बसवलं आहे की आज माझ्याशी बोलताना सगळे आदराने बोलतात, उठ म्हणायचं धाडस कुणीही करत नाही. त्यांची ही शिकवण मी कायम लक्षात ठेवली आणि पुढेही ठेवीन. कुलदीपजी आज हयात नाहीत, पण त्यांनी दिलेला मंत्र कायम जिवंत राहील. अशी शिकवण देणाऱ्या कुलदीपजी यांना भावपूर्ण आदरांजली सहसमर्पित. आज मी सांगत आहे दिग्गज अभिनेते surykant Mandhare यांच्याबद्दल.
त्यांच्याबरोबर सिनेमात काम करण्याचा योग नाही आला. योग आला होता तो एका नाटकात काम करण्याचा. नाशिकमधील शुभांगी सोहनी खून खटला या सत्यकथेवर आधारित वादळवेळ या नाटकात लेखक अभिनेते भालचंद्र कुलकर्णी, दिग्दर्शक व नायक श्रीकांत कुलकर्णी, त्यात मी नायिका होते आणि सूर्यकांतजी माझ्या मोठ्या दिराच्या भूमिकेत होते. प्रत्यक्ष त्यांच्याशी कधी ओळख झाली नव्हती. त्यांना मी एक मोठे हिरो म्हणून ओळखायचे. मला नाटकात काम करण्यासाठी विचारलं. मी हो म्हटलं. अजून कोण कलाकार आहेत असं काही विचारलं नाही. स्क्रिप्ट वाचनाला बोलावलं. मी गेले. थोड्या वेळाने सगळे आले आणि त्या सगळ्यांमध्ये सूर्यकांतजीही आले. मी अचंबित झाले. एवढे मोठी हस्ती आणि यांच्याबरोबर मला काम करायचं आहे. मी आकाशात तरंगायला लागले होते. हुरळून गेले. मला अक्षरशः एवढा आनंद झाला की काय सांगू. स्क्रिप्ट वाचनाकडे माझं लक्षच नव्हतं. कुणीतरी म्हटलं, छाया तुझं वाक्य आहे, बोल. मग मी स्वतःशीच बोलले, छाया मॅडम या जमिनीवर. तर अशी ही माझी सुरुवात झाली. रोजची रिहर्सल सुरू झाली आणि हळूहळू मला समजलं, हे मोठे कलाकार खूप नम्र असतात. आमची रंगीत रिहर्सल घ्यायची होती. तशी रिहर्सल म्हणजे तो प्रयोगच असतो. प्रयोग सुरू झाला. नाटकाच्या शेवटी नणंद आणि नवरा मिळून माझी हत्या करतात असा तो सीन होता. त्या सिनेमामध्ये मी स्टेजवर इकडे तिकडे पळत होते आणि विंगेच्या आत जाऊन किंचाळते. या सीनला झिगझॅग लाईट वापरायचो. त्या काळी अशा लाईटला झिगझॅगच म्हणायचे. आता काय म्हणतात माहीत नाही. पण मला त्या झिगझॅगमुळे विंगेत गेल्यावर काहीच दिसलं नाही आणि मी धडकन पडले. पुढे नाटकाचा दौरा ठरला. आम्ही निघालो. पहिला प्रयोग सुरू झाला आणि कामाच्या ओघात विंगेच्या आत गेल्यावर मी पडणार हे विसरून गेले. पण काय आश्चर्य, मी नाही पडले. कारण तिथे सूर्यकांतजी उभे होते. त्यांनी मला पटकन पकडलं आणि खुर्चीत बसवलं आणि म्हणाले, आता किंचाळ. माझी किंचाळी झाली आणि लगेच ते स्वतः पाण्याचा ग्लास घेऊन मला पाणी प्यायला लावलं. जोपर्यंत शो सुरू होता तोपर्यंत प्रत्येक प्रयोगाच्या वेळी हे सुरूच होतं. तर असे होते सूर्यकांतजी. खूप प्रेमळ, संवेदनशील, एक हिरो म्हणून किंवा खूप मोठे कलाकार किंवा जबरदस्त व्यक्तिमत्व म्हणून त्यांना कसलाच गर्व नव्हता. आणि म्हणूनच ही लोकं सगळ्यांना प्रिय होतात. ते उंच शिखर गाठतात. आज ते हयात नाहीत, पण त्यांनी दिलेला तो मोठा आधार, ते प्रेम, आपलेपणा विसरण्यासारखं नाही आहे. तर असे हे दिग्गज अभिनेते सूर्यकांतजी. एक अप्रतिम पण पूर्ण होऊ न शकलेला चित्रपट पवळा. निर्माते सांगलीचे कल्पवृक्ष मंगल कार्यालयाचे मालक होते अरुण सिंहासणे. कथा, पटकथा, संगीत व दिग्दर्शन राम कदम यांचं. हिरोईन मेनका जळगावकर पवळाच्या भूमिकेत. हिरो अभिनेता ashok shinde पठ्ठे बापूरावांच्या भूमिकेत. सावकाराच्या भूमिकेत मोहन जोशी आणि पठ्ठे बापूरावांची मानसबहीण मोगरा, जिच्या घरी पठ्ठे बापूरावांनी शेवटचा श्वास घेतला, त्या भूमिकेत मी होते. सांगली परिसरात शूट सुरू होतं. जवळजवळ 60 ते 70% सिनेमा पूर्ण झाला होता. पण आम्हा सर्वांचं दुर्दैव, तो पूर्ण होऊ शकला नाही. आता खास अशोकबद्दल.
अशोकचा हा पहिला चित्रपट होता. विशेष म्हणजे पठ्ठे बापूरावांसारखा चेहरा त्याचा वाटायचा. आम्हाला पठ्ठे बापूरावांचा एक दुर्मिळ फोटो पाहायला मिळाला होता. अशोक खूप गोरा आणि सुंदर, एकदम स्मूतकांती. पण त्याला एकदम वृद्ध मेकअप जेव्हा करायचो तेव्हा त्याचे खूप हाल व्हायचे, कारण हात आणि चेहरा सुरकुतलेला करण्यासाठी गम लावून त्याच्यावर एक प्रकारचा कागद आणि तो कागदावर कागद लावून उन्हात बसायला लागायचं. असं तटतटायचं त्याला आणि त्याहीपेक्षा ते काढताना बिचाऱ्याला प्रचंड त्रास व्हायचा. मेकअप काढल्यानंतर चेहरा लालबुंद व्हायचा. पण तो जातीवंत हाडाचा कलाकार, कधी तक्रार केली नाही. आत्ता जो फोटो टाकला आहे तो माझा आणि त्याचा सीन, अंगावर रोमांच आणणारा फोटो जो अभिनय त्याने केला. अक्षरशः मी रोडवर रडायला लागले होते. मला असं झालं की अभिनयातले पठ्ठे बापूराव असे हाल सोसतायत तर प्रत्यक्षात त्यांनी केवढं भोगलं असेल. तर हा माझा मित्र अशोक. आमचं एक ठरलेलं ठिकाण होतं. रात्री 10 वाजता शूटिंग संपलं की आमराई कॉर्नरला चालत जायचं, भरपूर आईस्क्रीम खायची, येतील तशी गाणी म्हणायची. तेव्हापासून आमची गट्टी जमली, ती आजतागायत आहे. तेव्हाही त्याला गची बाधा नव्हती आणि आजही नाही. आम्हाला नेहमी भेटायला मिळत नाही, पण जेव्हा केव्हा आम्ही भेटतो तेव्हा खूप आपुलकीनं प्रेमाने भेटत असतो. आमची मैत्री अशीच अबाधित राहो हीच सदिच्छा. अशोक, ही पोस्ट खास प्रेमाने सन्मानाने तुला समर्पित. कशी वाटली नक्की सांग. माझा खासमखास मित्र, सहकलाकार, निर्माता, अभिनेता pramod shinde. आम्ही दोघे kolhapur चेच. त्याचं गुजरीत सराफाचं दुकान होतं आणि माझा नेहमीचा जाण्यायेण्याचा तो मार्ग. तो जितेंद्रसारखा दिसायचा, स्टाईलही त्याच्यासारखीच असायची, एवढंच माहीत होतं. एकदा आमच्या एका नाटकात हिरोच्या भूमिकेसाठी त्याला विचारलं तर तो नाही म्हणाला, कारण त्याचं कुठलं तरी शूटिंग सुरू होतं. तेव्हा कळाले की तो कलाकार आहे. आता आमच्या क्षेत्रातला आहे म्हटल्यावर आपली ओळख नसली तरी आपण एकमेकाला बघितलं की स्मितहास्य तर देतोच ना. पण हा म्हणजे कोण आपण असा आविर्भाव असायचा. मग मी नाकतोंड वाकडं तिकडं करून जे हूं असतं ना ते हूं वाल करायचे. पुढे काही काळानंतर पूर्ण सत्य या चित्रपटात आम्ही एकत्र आलो. ह्या लोकांचं शूट सुरू झालं होतं. नंतर माझा पहिला दिवस होता आणि दुपारचा कॉल टाईम होता. kolhapur पासून जवळच असलेल्या गोकुळ शिरगाव इथं माझं व निळूभाऊंचा सीन होता. मी स्पॉटवर गेले तर हे महाशय व उषा नाईक दोघे हसत बोलत होते आणि मधून मधून माझ्याकडे पाहत होते. मला वाटलं हे लोक माझ्याबद्दलच काहीतरी बोलत असणार. मग माझा तो मोठाला हूं गेला नाकतोंड वाकडं करून. पुढे शालिनी स्टुडिओमध्ये शूट सुरू झालं. आमचं एकत्र काम होऊ लागलं, कारण माझ्या नवऱ्याच्या भूमिकेत हाच होता. आपण आपली भूमिका करायची आणि घरी निघायचं बस, असा विचार करून मी माझं काम करू लागले. मग हळूहळू मला याचा स्वभाव कळू लागला. हा आकडू नाही आहे, मितभाषी आणि थोडा लाजरा आहे. याला कसलीच घमेंड नाही. मी उगीच याच्याबद्दल गैरसमज करून घेतला होता. यातून एक शिकवण मिळाली, ओळख नसताना आणि त्या व्यक्तीबद्दल आपल्याला काही माहीत नसताना पूर्व गैरसमज करू नये.
शूट संपलं, बराच काळ गेला आणि पुन्हा आम्ही दोघे डार्लिंग डार्लिंग या नाटकात हिरो हिरोईन म्हणून एकत्र आलो. रिहर्सल, मग नाटकाचे दौरे सुरू झाले. या प्रवासात आम्ही कट्टर एकमेकांचे मित्र झालो. आमच्यासारखे नाटकाचे दौरे कुणीही केले नसतील. दौऱ्यात तर धमाल असायची. दौरा संपून घरी आलो, आमची सगळ्या टीमची ट्रीप ठरलेली असायची. सगळे मिळून कुठेतरी एक दोन दिवस जायचं. मात्र सगळ्यांची मला ऑर्डर असायची, भाकर आणि चपाती करून आणायची. मीही घ्यायचे मटण, बिर्याणी, मसाले भात, बरंच काही. मग कुणाचं ड्रिंक, कुणी कोल्ड्रिंक घ्यायचं, गाण्याच्या भेंड्या खेळायचो. अशा प्रकारे आम्ही धमाल करायचो.